हे सांगून ठेवतो. नरसिंह मेहता होते, एवढं द्रष्टांत देऊ आणि फुलं नाव नरसिंह मेहता होते आणि नरसिंह मेहतांच्या घरी विठाला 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 आणि नरसिंह मेहताच्या घरी वर्ष श्राद्ध होतं आणि दोघ जण भाऊ भाऊ होते आणि नरसिंह मेहता थोरले होते. भावाची जरा परिस्थिती चांगली होती. तुम्ही थोरलेत, आयुष्यात का बापाचं वर्ष केलं नाही, फक्त येऊन चूल खांदून तर जा. कुणाला म्हणलं? नरसिंह मेहताला म्हणलं. तेव्हा नरसिंह मेहता देवाची पूजा करत होते आणि नरसिंह मेहताची पत्नी म्हणले, काय म्हणला म्हणले, तू ये तू कर जा म्हणले, आमच्या आम्ही करून घेऊ. म्हणलं एवढं माझा आहे का? कोण म्हणला? दीर म्हटला. लक्षात हा, आयुष्यात काय केलं नाही, आयुष्यात बापाचं वरसरात केलं नाही कधी, पित्र जीव घातली नाही ती. हो, आणि जा बर. त्याचा भाऊ पुढला होता, गेला सगळ्या गावात सांगितलं. हो, तुमच्या गावात आता म्हणले पित्र माझ्याकड, वस्त्रात माझ्याकड नाही, कुणाकडे आहे? थोरले बंधू आमचे कोण? नरसिंह मेहता, त्याच्या घरला जा. बरीचशा गावात बी नाही, मा महाडमध्ये गेला, महाडच आहे ना, माड्यात गेला, तिथं जाऊन सांगितलं. तिथं बी नाही का बसला महाराज, सोलापूर जिल्ह्यात गेला, तिथं जाऊन सांगितलं. म्हणलं काय वर्षश्राद्ध आमच्याकडे नाही, त्या भावाकडे आहे. आणि नरसिंह मेहता पूजा करून बाहेर आले आणि सांगितलं पत्नीला, ग आपली परिस्थिती बिकट आहे, ते मोठे माणसं असतात, असं बोलत जाऊ नये. बायको काय म्हणले, हो का असं करा की तुटका मनी घ्या आणि दोन माणसाचं घेऊन या. नरसिंह मेहता दुकानात गेले, ती इकून टाकलं महाराज, दोन माणसापुरतंच आलं. आणलं ते आणलं सामान, पण तूप तीस एक तूप नको का म्हणजे तूप राहिलं की म्हणले ठीक आहे, म्हणले आणतो. आणि तूप आणण्यासाठी नरसिंह मेहता गेले दुकानदार आणि तूप दिलं. तूप म्हणजे पैसे ती पातीला महागार घेतलं, ओतून घेतलं महाराज. आपल्यासारखं जर तिथं आता गेलं असतं तर दुकानात दगडच फेकले असते. नरसिंह मेहता होते, नरसिंह मेहता. आणि त्या टायमात त्याने सांगितलं महाराज, दुसऱ्या दुकानदार म्हणले या का मी देतो म्हणले, मला आता घ्यायचंच नाही, अहो घेऊ नका, कीर्तन करा आणि मग तूप घेऊन जा. पातीलं दिलं फेकून नरसिंह मेहतानं आणि कीर्तनला उभारले. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग
हरी रूप.
हो. आणि कीर्तन करत असताना इकडे काय झालं, गरुड गेले भगवंताकड आणि भगवंताला सांगितलं, म्हणले मला दोन दिवस सुट्टी पाहिजे. म्हणजे का? नरसिंह मेहताची तर म्हणले वर्ष श्राद्ध आहे. नरसिंह मेहताची बायको साधी नाही बरं का, जिथं नरसिंह मेहता पूजा करत होते ना देवापाशी गेली. कारण का देव सुद्धा संतांच्या शिव्या खातो बरं का, लक्षात ठेवा. जनावरांच्या शिव्या देत्या.
अरे विठा विठा मुळे मायेच्या कारट्या तुझी झाली रांड रंडकी, हा तुझी झाली रांड रंडकी. तुझे गेले मोडे तुला पाहून काळे रडे, तुझे झाली रांड रंडकी, हा तुझी झाली रांड रंडकी. तुझे झाली रांड रंडकी, तुझे झाली रांड रंडकी. अंगणी शिव्या देई दासी जणी, तुझी झाली रांड रंडकी, आ तुझी झाली रांड रंडकी.
हो. आणि नरसिंह मेहताची पत्नी शिव्या देत, तुम्ही द्यावर शिव्या जाऊन त्याला. हो, लकाई काय म्हणतात बटन दाबतंय ती. हम्म. शिव्या खायची ताकद द्यायची ताकद पाहिजे त्याला, हे लक्षात ठेवा. जनाबाईने शिव्या दिल्या, नरसिंह मेहताच्या आणि पत्नीने शिव्या दिल्या महाराज. हा हो. आणि सांगितलं कोणी गरुडाने सांगितलं दोन दिवस म्हणजे का म्हणले मला तिथं ती नरसिंह मेहताची पत्नी म्हणजे शिव्या द्यायले तर तुम्हाला काम करायचंय. देव म्हणले आपली पार्टी फुटणारच. मग लगेच फेटा बांधला, कसला? नरसिंह मेहताचा. आणि पातीला घेऊन, मी काय सांगतोय वर्ष सरा सांगतोय लक्षात घ्या, लगेच फेटा घेऊन तिथं आले आपलं काय पातील घेऊन. आता तुम्ही सांगा महिला मंडळ, तुमचे मालक सकाळ धरून बाहेर गेलेत आणि दुपार आल्यानंतर दरवाजा कसा उघडत?
हा? तुमचे मालक सकाळी तुम्ही काम सांगितलंय, दुपारात येऊन आलेत, तुम्ही दरवाजा कसा उघडता? खरं सांगा, खरं सांगा. हा, नाही मी मरण बरं का, खरं सांगा. हा, कसा उघडला? हा, खाड दिशी उघडला महाराज, खाड दिशी उघडल्या उघडल्या नरसिंह मेहता. कोण होता? कोण होता? कोण होता? नवर देव. कोण होता? नवर देव. हा, लक्षात. तेव्हा पडलं बघा नाव नवर देवाचं, तेव्हा नाव नव्हतं, नवराच म्हणायचे. तेव्हा सर तेव्हा बस नाव पडलं नवर देव. तेवढ्या दिवसात देव आहे, पण नंतर देव नाही. लक्षात घ्या. चला, त्यांच्याकडे नका जायचं आपल्याला. आणि त्या टायमात त्यांनी सांगितलं महाराज, तिथं गेले. अगं म्हणले मला तिथं जरा काम होतं. म्हणल्या हात धरला, काय भाग्य उजळले भाग्य आता
अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, उदारले भाग्य आता, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, उजळले भाग्य आता, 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 अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, उजळले भाग्य आता, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले, अवघे चिंता वारले.
हो. आणि महाराज काय भाग्य, पत्नीने हातात धरलं. कोण कोण धरलं? हा हा देवाने धरलं, बाहेर आणलं. आकाम पाच एकर मध्ये मंडप, जेवाला महाराज चौरंग, ती बी सोन्याचेच ताट, सोन्याचेच वाट्या सोन्याच्याच, आणि चमचे, चमचे म्हणजे सगळं हा चमचे सोन्याचे. म्हणजे बसू का? म्हणजे बसा, बसले. हो हो, जेवाला बसले ना महाराज. परंतु नवरदेवाने काय सांगितलं? देवाने काय सांगितलं? ज्याचे ताट आहे ते ती बी घेऊन जा. आओ म्हातारे होते ना, उड्याच मारायची. काय म्हणजे भाग्य आपलं. हो, अजून एक वाटी द्यायला पाहिजे.
अजून एक वाटी मिळाला, तीन तीन चमचे पाहिजे होते म्हणले. आणि महाराज गेले ना घेऊन. आणि देव म्हणले मी काय करतो, ही सगळे फुलं बिलं घेतो, गंगेला वाहतो आणि मग आपण दोघ जण जेवण करू. देव गेले निघून. तेवढ्यात खरे नरसिंह मेहता आले. आता तुम्ही सांगा महिला मंडळ, आता दार कसं उघडलं असेल? खरं बोलला. आता दार तुम्ही कसं उघडता? खरं बोला, खरं सांगा. तुम्हाला साडी आणायची अगोदर दार कसं उघडलं आणि माड्या सोलापूर साडी आणल्यावर दार कसं उघडलं तुम्ही सांगा आता. हळूच उघड. म्हणले या, म्हणले हे घे तूप मिळालं. त्याच वाण्याने सांगितलं कीर्तन केल्याशिवाय तुला तूप देणार नाही. माय म्हणले एवढ्या का सोलापूर जिल्हा जेवून गेला आणि म्हणजे तुम्ही तूप आता आणि न सांगता तुम्हा
हे अंतर
कळू देत नाही, लक्षात ठेवा ते काम. आणि महाराज बाहेर नेलं पत्नीनं, कुणाला? ओरिजिनल नवर देवाला. मंडप बी नाही, ताटवी नाही, गायब. अग माय. आणि नरसिंह मेहताने अंतर्रूपाने पाहिलं. ए भगवान, मी रात ना दिवस तुमचं भजन करतोय, तुम्ही मला दर्शन दिलं नाही, पण माझ्या पत्नीला दर्शन दिलं. कुठे गेले? आणि त्या गंगेवर स्नानला गेले, पूजा टाकायला. तिथं नरसिंह मेहता गेले. आणि नरसिंह मेहता तिथं गेल्यानंतर त्या भगवंताला हाक मारले आणि भगवंत आले. सगळ्याला दिसायचे कोण? फक्त नरसिंह मेहता. पण देव दिसले नाही. कारण का देवाला बी पायाची ताकद पाहिजे. कारण का अर्जुनाला ज्या वक्ताला विश्वरूप दाखवायचं होतं, कसं दाखवलं? तुझी निळी कोटी चंद्रप्रकाश कमल नयने असे वजन असे. कारण का त्याला रूप वेगळे, डोळे दिली वेगळी त्या टायमाला. आणि पिल्यानंतर त्या प्रमाण घेत नाही, टाइम होत आले आपला, लक्षात घ्या. आणि त्या टायमात सांगितलं आणि महाराज ब्रह्मदेव, विष्णुदेव, शंकर भगवान, पार्वती, लक्ष्मी, सावित्री सगळे जेवायला बसले. नरसिंह मेहतानी काय म्हटले? हे भगवान, हे भगवान, तुमच्या पंक्तीला माझा भाऊ राहावा.
संताचं अंतकरण पहा. आम्ही मेनावून मऊ. संत कसे? मेनापेक्षाही मऊ. कापसाचा गोळा हानोनी अनेकाच्या कपाळा, तैसा साधूचा जिव्हाळा निनेसे. कारण का साधूचं अंतकरण असं असतं, कापसाचा गोळा जर कापूस जर मारला त्यातून रक्त निघायची ताकद असते, लक्षात ठेवायची. संतांचं अंतकरण एवढं असतो. हो. आणि त्या टायमाला त्यांनी काय केलं, देवा आणि तुला शिव्या दिल त्या त्यांनी कशाला जेवण बनवायचं? काय दिलं नरसिंह मित्रांनो उत्तर सांगू तुम्हाला? काय सांगितलं उत्तर दिलं? देवा देवा शिवा शिव्या द्यायला बुद्धी कोण दिली? हा? बुद्धीचे वैभव अन्य नाही.
अन्य नाही तुझ्या बुद्धीचे वैभवा, बुद्धीचे वैभवा अन्य नाही तुझ्या बुद्धीचे वैभवा. एका केशव राजा सकळाचे ते, एका केशव राजा सकळाचे दे.
हो, कारण देवा बुद्धी कोण दिली? शिव्या द्यायला तुम्ही दिली. आणि त्याला जेवायला बोलवून आण मनाची बुद्धी कोण दिली? तुम्हीच दिली देवा. दिली का नाही? हा, सगळं तुमच्या हातात खेळ आहे. हो म्हणले आण आण म्हणले, वर्ष सराज आहे म्हणले, आण बोलू.